नमस्कार, lagnachi bedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघूया. इथे सिंधू राघवला म्हणत असते की राघव, मला असं वाटतंय शकुंतलाजींना पकडण्यासाठी आपल्याला दुसरा कुठला तरी प्लॅन करावा लागेल. तेव्हा राघव म्हणत असतो की सिंधू, त्यांच्याच प्लॅनमध्ये त्यांना कसं काय अडकवायचं या गोष्टीचा मी विचार करतोय. तेव्हा सिंधू म्हणत असते की माझ्याकडे त्यासाठी एक प्लॅन आहे. तेव्हा राघव म्हणतो काय प्लॅन आहे तुझ्याकडे? तेव्हा सिंधू आता त्याला तो सांगत नसते. राघव म्हणतो काय झालं, तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे का, मला नाही का सांगणार? तेव्हा सिंधू म्हणते राघव असं अजिबात नाही आहे, माझा माझ्यापेक्षा तुमच्यावरती जास्त विश्वास आहे, पण मी आता तुम्हाला काही सांगू शकत नाही आहे, आता मला एका ठिकाणी जावं लागेल. तेव्हा इथे राघव म्हणत असतो सिंधू, मी तुला हे करू देणार नाही, प्लीज मला तुझ्या बाबतीत कुठलीही रिस्क घ्यायची नाही आहे. काल शकुंतला जी इथे आल्या होत्या त्या कशी धमकी देऊन गेल्या तुला माहिती आहे ना? मी त्यांना घाबरत नाही आहे, पण मला तुझ्यासाठी कुठलीही रिस्क घ्यायची नाही आहे, तेव्हा तू सध्या तरी कुठे जाऊ नकोस. तेव्हा सिंधू म्हणते राघव मला जावं लागेल, त्याशिवाय मी काहीही सिद्ध करू शकत नाही की मी काहीच केलेलं नाही आहे. तेव्हा इथे सिंधू जात असताना शकुंतला येते आणि म्हणत असते की डॉक्टरीनबाई कुठे जाताय तुम्ही, आता तुम्हाला कुठेही जाता येणार नाही आहे, कारण मी कायमचा तुमचा बंदोबस्त करून आली आहे, आता तुम्हाला इथंच राहावं लागेल कायमचं. तेव्हा इथे राघव म्हणत असतो हे काय बोलताय तुम्ही, हे बघा सिंधूने काही केलेलं नाही आहे, तुम्ही तिला खोट्या गुन्ह्याखाली इथे आणायला सांगितले, कळतंय का तुम्हाला? तेव्हा इथे शकुंतला म्हणत असते की गळ्यात शोभतो खानदानी साज आणि कमी नाही शकुंतलेचा माज, त्याच्यामुळे मी जे बोलते ते मी बोलते. तेव्हा राघव म्हणतो हे बघा तुम्ही शांत व्हा, तुम्ही बसा आणि शांतपणे बोला ना. तेव्हा शकुंतला म्हणत असते की शकुंतला बोली इशे इष्टाप, आता मला पुढे काहीच बोलायचं नाही आहे, मी सांगितलं ना हे डॉक्टरीनबाई आता कुठेही जाणार नाही आहे, तिला कायमचं इथेच अटक करून ठेवा. तेव्हा राघव म्हणतो तुम्ही आता मला सांगू नका मी माझं काम कसं करायचं आणि काय करायचं ते, माझं काम मी अगदी बरोबर करतोय, तुम्ही जे काही बोलताय ना तुमच्या धमकीला मी घाबरून मी सिंधूला इथे बंद करून ठेवणार नाही आहे, कारण मला माहिती आहे तिने काहीच केलेलं नाही आहे. तेव्हा शकुंतला म्हणत असते माझा पोरगा अजून घरी आलेला नाही आहे, तिने किडनॅप केले माझ्या पोराला, त्याच्या जीवाला धोका आहे आणि तुम्ही हिला किडनॅप नाही करणार ना, मग आता बघा तुमच्या साहेबांनाच मी इथे घेऊन आले, तेच तुम्हाला तुमचं काम समजावून सांगतील. तेव्हा इथे आता DIG sir येतात आणि म्हणत असतात की राघव तुला सिंधूला आता इथेच अटक करून ठेवावं लागेल, कारण मी शकुंतलाजी यांची सगळी केस समजावून घेतले आणि सगळं ऐकून घेतलंय, त्याच्यामुळे आता मी सध्या तरी तुझी काही मदत करू शकत नाही आहे, तू सिंधूला त्यांचा मुलगा मिलेपर्यंत अरेस्ट करून ठेव. तेव्हा इथे आता राघव म्हणतो की सिंधू सॉरी, मी काही करू शकत नाही आहे, कारण का यांनी तुझ्यावरती त्यांच्या मुलाला किडनॅप करण्याचा गुन्हा दाखल केलेला आहे, त्याच्यामुळे मला तुला अरेस्ट करावंच लागेल. तेव्हा सिंधू आपले हात पुढे करते आणि इथे राघव आता सिंधूच्या हातामध्ये बेड्या ठोकतो. तेव्हा इथे सिंधू राघवला म्हणत असते की राघव तुम्ही इकडे बघा, माझ्याकडे बघा राघव, तुम्ही काही केलेलं नाही आहे, तुम्ही तुमचं कामच करताय, त्याच्यामुळे तुम्हाला इकडे तिकडे नजर चोरायची गरज नाही आहे.
तेव्हा इथे शकुंतला म्हणत असते, डॉक्टरीनबाई आता तुम्ही इथून कधीच बाहेर पडणार नाही ना, याची काळजी मी घेईन. माझ्या बरोबर तुम्ही पंगा घेतलायत ना, मग त्याची शिक्षा तर आता भोगावीच लागणार. खेळ तुम्ही सुरू केलाय त्याच्यामुळे आता खेळायला सुद्धा तुम्हाला मजाच येईल. तेव्हा इकडे आता शकुंतलाला फोन येतो आणि ती फोनवरती बोलत बाहेर निघून जाते. तर इथे अन्वी म्हणत असते की आयुष बघ ना, आपण किती दिवस इथेच राहायचं आहे. अरे हे बघ, मला इथून बाहेर पडायचं आहे, मला सीमाकडे जायचं आहे, तिला माझ्या मदतीची गरज आहे. तेव्हा आयुष म्हणतो, अन्वी तू काळजी करू नको, आपण सिंधू मामीची काळजी करतोय ना, पण तिथे तिची काळजी घेण्यासाठी राघव मामा आहेत, ते तिची व्यवस्थित काळजी घेत असतील. ते दोघंजण एकत्र असतील ना तर त्यांना कुणाचीच गरज नाही आहे. तेव्हा इथे आयुष दरवाजा उघडण्यासाठी जातो, तेव्हा दरवाजा बाहेरून लॉक केल्यामुळे दरवाजासुद्धा उघडत नसतो. तेव्हा आयुष चिडचिड करत असतो. अन्वी म्हणत असते की आयुष तू चिडचिड करू नकोस, हे बघ स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, तू इथे शांतपणे बस बरं. आणि तसंही तुझ्या आईसाहेब आता रागवल्यात ना, म्हणून ते आपल्याबरोबर असं वागतायत, नाहीतर त्या वाईट नाही आहेत, तुलासुद्धा माहिती आहे ना. तेव्हा इथे अन्वी म्हणते की त्यांचं तुझ्यावरती प्रेम आहे म्हणून ते हे सगळं करतायत. तेव्हा आयुष म्हणतो, प्रेम आहे म्हणून कुणी असं करतं का? आपल्या मुलांना त्रास दिसतं का कोणी? त्यांना किडनॅप करून ठेवतं? मला आईसाहेबांकडून ही अपेक्षा अजिबातच नव्हती. तेव्हा इथे अन्वी म्हणत असते की हे बघ आयुष, तुला आहे ना आता इथे सीमा तरी असती ना तरी हेच सांगितलं असतं की चिडचिड करू नकोस, जे काही होईल ते सगळं ठीक होईल आणि तुझ्या आईसाहेबांचा रागसुद्धा करू नकोस. तेव्हा इथे आयुष म्हणत असतो, तुला भूक लागली असेल ना? तेव्हा अन्वी म्हणते, हो ना, तुझ्या आईसाहेबांनी कुठे खाऊ दिले मला, मला खूप जास्त भूक लागली. तेव्हा आयुष आपल्या हाताने अन्वीला घास भरवतो आणि अन्वीसुद्धा आयुषला भरवते. तर इकडे आता राघव सिंधूला म्हणत असतो की सिंधू, खरंच मला खूप जास्त वाईट वाटतंय, तू काही केलेलं नाही आहेस तरीसुद्धा तुला खोट्या गुन्ह्याखाली इथे अटक करून ठेवायला लागतंय आणि तसंही मी तुझ्यासाठी काही करूसुद्धा शकत नाही आहे. तेव्हा इथे सिंधू म्हणत असते की राघव, तुम्ही वाईट वाटून घेऊ नका आणि वाईट वाटून घेऊन काय करणार आहात तुम्ही? जे काही घडले ते माझ्यासमोर घडले ना, या सगळ्यामध्ये तुमची काहीच चुकी नाही आहे. तेव्हा राघव म्हणतो, पण तुला आता इथून बाहेर कसं काढायचं याकडे लक्ष द्यायला हवं आहे ना. तेव्हा सिंधू म्हणत असते की म्हणूनच तर मी तुम्हाला म्हणते ना, काळजी करू नका, माझ्याकडे एक प्लॅन आहे. तेव्हा राघव म्हणतो, काय प्लॅन आहे? तेव्हा सिंधू त्याला आता आपला प्लॅन समजावून सांगत असते. तेव्हा राघव म्हणतो, नाही आहे सिंधू, मी तुला इथून कुठेही जाऊ देणार नाही आहे आणि तुला माहिती आहे ना, ती शकुंतलाजी ती काल येऊन तुला धमकी देऊन गेली आहे. हे बघ, ती काही करू शकते, त्याच्यामुळे मी तुला इथून जाण्याची परवानगी अजिबातच देणार नाही आहे. आणि तू इथून पळून गेलीस ना तर आधीच तुझ्यावरती किडनॅपिंगचा गुन्हा दाखल केला आहे, पळून गेल्यानंतर अजून एक गुन्हा दाखल होईल, मग तुला इथून काढणं आहे ना ते माझ्यासाठी कठीण होऊन बसेल, तेव्हा तू कुठेच जायचं नाही आहे. तेव्हा सिंधू म्हणत असते, हे बघा राघव, जर आपल्याला अन्वीला शोधून काढायचं असेल आणि मी त्या दोघांना किडनॅप केलेला नाही आहे, हा गुन्हा जर मला खोडून काढायचा असेल तर माझं इथून जाणं जास्त गरजेचं आहे.
तर इकडे आता घरून डबा आलेला असतो. राघव सिंधूला आपल्या हाताने भरवत असतो. तेव्हा सिंधू म्हणते की आईने डबा पाठवला आहे ना, आईंच्या हाताची चव मी जगाच्या पाठीवरती कुठेही गेले ना तरी विसरू शकणार नाही आहे. आईंचं खरंच माझ्यावरती खूप प्रेम आहे. आणि घरी सगळे कसे आहेत? तेव्हा राघव आता तिच्याकडे बघतच राहतो. तर इथे राजश्री काकू म्हणत असतात की दुपार व्हायला आली तरीसुद्धा अन्वीचा आयुषचा पत्ता नाही आहे, कुठे गेले असेल हे सगळेजण? तेव्हा इथे रुक्मिणी म्हणत असते काय गरज होती अन्वीला हे सगळं करायची आणि सिंधूलासुद्धा. तेव्हा मधू म्हणत असते की तुम्ही दोघीजणी काळजी करू नका, तुम्ही दोघींनी कालपासून काही खाल्लेलं नाही आहे, काहीतरी खाऊन घ्या ना. तेव्हा राजश्री काकू म्हणत असतात इथे अन्वी अजून घरी आलेली नाही आहे, सिंधू जेलमध्ये आहे, दोन्ही मुली घरामध्ये नसताना आमच्या गळ्याखाली घास कसा जाणार आहे सांग बरं तू मधू. तेव्हा इथे रुक्मिणी म्हणत असते अगं मग काय गरज होती यांना हे सगळं करायची, आणि रिषभ कुठे आहे, ते दोघंजणं जेवले का रेश्मा आणि रिषभ? तेव्हा राजश्री काकू म्हणतात नाही ना, ते दोघंजणंही अजून खाली आलेले नाही आहेत. तेव्हा मधू म्हणत असते काकू काल तुम्ही रिषभला बोललात ना म्हणून रेश्माला राग आलाय कदाचित. तेव्हा इथे रुक्मिणी म्हणत असते त्यासाठी जर त्याला राग आला असेल ना आणि तिलासुद्धा, तर येऊ दे त्यांना राग, मला काही फरक पडत नाही आहे. तेव्हा इथे रुक्मिणी म्हणत असते की विनायका संपूर्ण आकाश फाटले, कुठे कुठे ठिगळं लावू मला खरंच काहीच कळत नाही आहे. अन्वीचा पत्त्या नाही आहे, सिंधू जेलमध्ये जाऊन बसले आणि इथे घरातले सगळे लोकंसुद्धा रागून बसलेत, मी करू तरी काय करू? तेव्हा इथे आता मधूला खूपच जास्त आनंद झालेला असतो कारण सगळे लोकं डिस्टर्ब झालेले असतात. तर इथे शकुंतला फोनवरती बोलत असते आमचे आयुषराव जेवले का, आणि ती मुलगी पोटुशी आहे, त्या दोघांनाही कुठल्याही प्रकारचा त्रास होता कामा नये, त्या मुलीची आणि आमच्या आयुषरावांची व्यवस्थित काळजी घ्या. तेवढ्यातच ते समोर बघते तर तिथे मधू आणि विभावरी दोघीजणी आलेले असतात. तेव्हा शकुंतला म्हणते तुम्ही इथे काय करताय? मग मधू म्हणते अरे वा, म्हणजे तुमच्या मुलाला आणि तुमच्या सुनेला तुम्हीच किडनॅप केले, पण सगळा आळ त्या सिंधूवरती टाकले आणि तिला जेलमध्ये टाकलेत का तुम्ही खोट्या गुन्ह्याखाली? तेव्हा शकुंतला म्हणत असते दुसऱ्यांच्या घरामध्ये असं चोरून घुसणं आणि त्यांचं बोलणं ऐकणं हे शिकवलंय का गं तुला मधुराणी? तेव्हा इथे मधुराणी म्हणत असते मला तुमच्याशी बोलायचं आहे. विभावरी म्हणते अगं आता का असं कमीपणा घेऊन बोलतेस, आता आपल्या हातामध्ये हुकमी एक्का लागलाय. तेव्हा मधू म्हणते चल ममा जाऊया. तेव्हा शकुंतला म्हणते ए मम्मा आणि ममाचे पोरी, तुम्ही इथे कशासाठी आलायत ना ते मला चांगलंच माहिती आहे. आणि काय गं तुझी नजर त्या राघववरती आहे ना, त्या राघवला आणि सिंधूला, ती डॉक्टरीनबाई, त्या दोघांना एकमेकांपासून वेगळं करायचा प्रयत्न आहे ना तुझा. त्या सिंधूची या घरातून कशी एक्झिट होईल याकडे लक्ष देत असतेस ना, मला सगळं काही माहिती आहे. तुमच्या घरी येण्याच्या आधी मी सगळी कुंडली काढली आहे. तेव्हा इथे आता मधू म्हणत असते ममा चल आपण निघूया. तेव्हा शकुंतला विभावरीला धक्का देते आणि ती आता पडायला जाणार. तेवढ्यातच मधू उभी राहते आणि विभावरीला पकडते, तिला आधार देते. तेव्हा शकुंतला म्हणते बघितलंस ना, तुझा हा सुद्धा खोटेपणा मी लगेच समोर आणला की नाही, म्हणूनच मी म्हणते तू माझी मदत कर, मी तुझी मदत करते. दोघींनीही एकमेकांचं खोटं कोणालाही सांगायचं नाही, तरच काहीतरी होऊ शकतं.
तर पुढील भागामध्ये आपण बघूया, इथे आता मधुराणी म्हणत असते की व्हीलचेअरवरती तासनतास बसून राहणं हे सोपं वाटतं का तुम्हाला? तेव्हा शकुंतला म्हणते, मग आपण दोघीजणी आता मैत्रिणी होऊया आणि एकमेकांना मदत करूया. मी त्या डॉक्टरीनबाईंना त्या घरामधून कायमचं बाहेर काढेन आणि तू माझं सत्य कुणालाही सांगणार नाही आहेस. तेव्हा इथे मधू म्हणत असते की ठीक आहे, मी तुम्हाला मदत करायला तयार आहे आणि दोघी एकमेकींना शेकहँड करतात. तर इथे राघव सिंधूला म्हणत असतो की सिंधू, हे खूप जास्त रिस्की आहे. तेव्हा सिंधू म्हणत असते, अन्वी भेटल्याशिवाय मी निर्दोष आहे हे सिद्ध होणार नाही, त्याच्यामुळे मला हा प्लॅन आता करावाच लागेल. त्याशिवाय हे सिद्ध होणार नाही की खऱ्या गुन्हेगार शकुंतला जी आहेत, मी काहीच केलेलं नाही आहे, त्याच्यामुळे आता मला इथून जाऊ द्या, तुम्ही फक्त माझी काळजी करू नका राघव, मी ठीक आहे.